हैदराबाद वाल्या ताई आहेत का तुम्ही? होय होय, हैदराबादवाल्याच ताई आहेत. बोला बोला. ओळखता होय हैदराबादच्या ताईला तुम्ही? झालं का जेवण गजू दादा? आम्ही पुणेकर. अच्छा, होय का? शेजारीच मग आमच्या पुणेकर म्हटल्यावर. हैदराबाद आणि पुणे शेजारी शेजारीच आहे. दोन पावलाचं अंतर. नाही, करतो थोड्या वेळाने. ओके. <laughs> ताईची live असते रात्रीची, जवळपास 8, 8:30 वाजता अशा या दरम्यान घेते ती, 8:30-9 वाजता. हैदराबाद रूमच्या बाहेर टाकलं की पुणे आहे. हा, मग काय तर.
ताईचं चॅनल मी काल घेतलं माझ्या याच्यामध्ये, म्हणलं बघू काय प्रॉब्लेम आहे तिचा. लाईव्हला व्ह्यू नव्हते एवढे येतात तसे छान, पण म्हणलं सेटिंग वगैरे करायची होती थोडी. मग तिचा फोटो शोधला पेनड्राईव्हमध्ये, सापडले. म्हणलं चला घेऊन तर बघावं लाईव्ह. तिच्याच्यानं जास्त नाही घेणं, जॉब करते ना ती. पेनड्राईव्ह म्हणजे नाही समजत ताई, काय असते ते? ते होय, काय नसतंय. का हो गरीबाला येड्यात काढता रजू दादा? गरीबाला काय येड्यात काढता? आम्ही अडाणी माणसं बाबा, अडाणी भोपळा. खरंच नाही माहिती ताई. होय होय, तुम्हाला काय माहित नसतं हो. हुशार माणसांना काय माहित नसतं. अडाणी येडपट माणसांना सगळं माहिती असतं नाही का? पब्लिक किधर सोने गई क्या इधर की? पेन मध्ये डाटा <laughs> ठेवता येते काय ताई? नाही नाही, अजिबात नाही. पेन मध्ये कसं डाटा ठेवता येईल? स्पेशल पेन आहे का ते? हा, स्पेशल पेन आहे, त्यामुळे डिटेल नाही सांगू शकत त्या पेनची. स्पेशल आहे ना तो.
हाय भाभी माँ, बोलो भैया, welcome, स्वागत है आपका अपनी लाइव पे. निलेश पाटील दादा बोला. तुम्हीच तर म्हटल्या की पेनमध्ये फोटो काढ रे. हा, मीच म्हटलं होय असं. निलेश पाटील दादा मराठी बोला, मराठी आहेत तर. खरंच काय असते ताई पेनड्राईव्ह? कमेंट करा, लाईक करा सर्वांनी लाईव्हला. Like done, thank you Gaju दादा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कोण कोण कुठून कुठून आहेत कमेंट करा पटापट. कमेंट करायची सर्वांनी, बघायचं नाही टुकुर टुकुर. हाय नरेंद्र दादा, नमस्कार. मी आहे ताई मुंबई. अच्छा, मुंबईवरून आहात का? Okay okay, welcome welcome Chhatrapati दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. कसे आहात? नाश्ता पाणी जेवण झालं का? आम्ही दुबईवरून आहे. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. तुमच्या वहिनीनी स्वयंपाक नाही केला आज का बरं? आमच्या वहिनीला एवढा कसा कंटाळा आहे स्वयंपाकाचा?
आमच्या वहिनीला बोलावं लागेल. आमच्या दादानी काय असं उपाशी मारायसाठी आणलं होय तुम्हाला? स्वयंपाक करत जावा, थोडं खाऊ घालत जावा, चांगलं चुंगलं बनवून. लक्ष देत जावा आमच्या दादावर थोडं. बरोबर ना गजूदादा? आज सगळे चकित झाले असतील, जे पहिलंच कोण असेल लाईव्हला येऊन गेलेलं ते म्हणून तिला आवाज कसा काही चेंज झाला. 12 वाजले. अय्या. कमेंट करा सर्वजण. शांत शांत नका बसू, गप्प गप्प कमेंट करा. ती जर गलतीनं लाईव्हवर आली ना एवढ्या वेळेस तर माझं काय खरं नाही ताई. होय का? मी सांगेल की वहिनी, तुमचं लक्ष नसतं काय हो दादावर?
बिचारा दादा सगळ्यांना म्हणते, माझ्या वहिनी, तुमच्या वहिनीने स्वयंपाक नाही केला, स्वयंपाक नाही केला. जरा चांगला कानपिन गळा म्हणेल. मी सांगेल की जरा चांगला कानपिन गळा म्हणेल दादाचा. रोज तुमच्या नावानं दादा काहीतरी काहीतरी म्हणतोय. वहिनी नाही मोबाईल फोडला तर मग म्हणायचं डबल लाईव्हला दिसायचे नाही गजू दादा. मग सगळ्या लाईव्हचे लोक म्हणतील, गजू दादा कुठं गायब झाले? गजू दादा येतच नाही, आमचं काय चुकलं का मग? गजूदादाची ड्युटी ब्युटी सगळं कॅन्सल करते मग वहिनी, गप घरात बसवती. नाही तर मग पावला पावलांवर नजर गजूदादावर. बरोबर ना? थांबा थांबा, मी आले की येते भेटायला वहिनीला आणि अशी स्क्रीनशॉट काढून ठेवते. स्क्रीनशॉट दाखवते वहिनीला आल्यावर. बघा बघा वहिनी, खोटं वाटत असेल तर. प्रूफ पाहिजे का तुम्हाला? हे घ्या प्रूफ. बघा आमचा दादा कसा बोलतोय. मग तर अजून मज्जा दादाची. मग भेटते ते बी भेटायचं नाही जेवायला. म्हणाल गप गिळायला देत होती, आता ते पण द्यायची नाही. नाही, तिला माहीत आहे कसं आहे ते, मी विश्वास आहे तिचा नाही. हा, विश्वास आहे म्हणून तर तुम्ही इकडे तिकडे आहेत. विश्वास नसता तर तुम्ही नसते. बरोबर ना का काही चुकलं? लव्ह मॅरेज आहे ताई आमचं. हा, म्हणून तर सांगते, विश्वास आहे म्हणून तर तुम्ही फिरताय. विश्वास नसता तर फिरू दिला असतं होय तुम्हाला? गप मोबाईल कोपऱ्यात टाकला असता. मग तुमचा बिचारा बटन फोन एका साईडलाच पडून राहिला असता. नोकियाचं आहे का रिलायन्सचं आहे की जिओचं आहे? रिलायन्स विदाउट सिम कार्ड आहे. अच्छा, एकच नंबर.
Without SIM card Reliance. आहे का लक्षात? पहिले <laughs> रिलायन्स होता, त्यामध्ये सिम नव्हते. हा, म्हणून तर म्हणते मी रिलायन्स आहे का जिओचा आहे की याचा आहे, काय बोलली, नोकियाचा. आठवते का? हा, मग होता की आमच्याकडे रिलायन्स मोबाईल. या माझ्या ताईनंच घेतला होता. <laughs> ताईची नेमकी म्हणजे लग्न फिक्स झालं होतं आमच्या या ताईचं. मग आईने मोबाईल घेऊन दिला होता. मोबाईल नव्हता ना तिच्याकडं, मग जिओचा मोबाईल याचा घेतला होता, रिलायन्सचा मोबाईल. पहिला मोबाईल होता तो आमच्या घरात आलेला रिलायन्स. चला पिल्लूला डब्बा देऊन येते आता. छोट्याचा डब्बा नाही द्यायचा त्याला, हाफ डे, त्याला घरी घेऊन यायचं. म्हणजे भाऊजी असतील लाईव्ह वर, लपून लपून बघत असतील तर म्हणतील वा अरे वा आरती. <laughs> तेव्हा मी घेतला होता तर असं व्हॉट्सअप काय असं वाटायचं की आपल्या जवळ काय आहे. हा ना, आता काय आहे आणि काय नाही काय वाटत नाही, नाही का? किती महागाचा फोन असला तरी काय वाटत नाही. आमच्या गावात माझ्याकडे 2 नंबरला रिलायन्स घेतला होता मी. आमच्या गावात का असं म्हणता होय. आमच्या इथं रिलायन्स पण वापरला आणि नोकिया पण वापरला. नंतर मग व्हिडिओ कॉलिंग असं तसं बोलायसाठी फोन नव्हता ना, मग ते आला. ते आला म्हणजे भाऊजींनी घेऊन दिला होता एक, या ताईच्या मिस्टरांनी दिला होता एक घेऊन. पण त्यांनी घेऊन दिला <laughs> आणि तो मोबाईल माहिती का 1-1.5 महिन्यातच हरवला. आमच्या घरातून कोणीतरी उचलला गेला मोबाईल वगैरे, फोटो गिटो, सिम कार्ड, मेमरी कार्ड सगळं गेलं. मग काय, ते दिवस परत येत नाहीत आता, येत नाहीत. लई छान होते जुने दिवस. गेले ते दिवस, राहिले तर फक्त आठवणी, अशी गोष्ट आहे. भारी होते ते दिवस खरंच. मज्जा यायची. होळी वगैरे, गणपती, देवी खूप छान छान व्हायचं मस्त कार्यक्रम तिथं माहिती आहे का नंदीपेठमध्ये. एकच नंबर. आता कोण नाही, सगळ्या मुलींची लग्न झाली, सगळे जिकडे तिकडे गेले. परत जे किरायाने राहत होते ते पण चालले गेले आपापले घरं घेऊन जिकडं तिकडं. त्यामुळं तिकडं तर आता काही राहिलंच नाही. फक्त गेलं तर कधी दर्शनाला जातो. चला, मला जायचं तर डब्बा द्यायला. माझं गाव माउंट कार्मल स्कूलच्या समोरचं आहे. अच्छा, हो का? <laughs> ओळखलं कोणतं गाव असेल. ओळखलं ओळखलं. ओळखलं ओळखलं. चला, चालली मी डबा द्यायला. बंद करून चालू करू की चालूच राहू देऊ live? मला काही कळत नाही. बंद करून येऊ का परत मी? डबा देऊन येते मी, परत चालू करते. कमेंट दिसत नाही. चला, थोड्या वेळाने परत चालू करते बघ जरा. जाऊन आले की चालू करते. थोड्या वेळात करते दादा, घरी गेले की चालू परत.